हॅलो मित्रांनो, आम्ही फील्डमध्येच अशा आहेत की ज्या फील्डबद्दल बऱ्याच लोकांना बरेच गैरसमज आहेत. त्याच्यामुळे आम्ही बऱ्याच ज्या गोष्टी बोलतो त्या लोकांना खोट्या वाटतात किंवा आम्ही मिसगाईड करतोय असं वाटतंय, चुकीच्या वाटतात, पण अ, ते खऱ्या गोष्टी आहेत म्हणून आम्ही तुमच्यावर सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि जर का तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही एकदा ते शोधून बघा. फक्त कमेंट सेक्शन ओपन आहे म्हणून काही बोलण्याचा अर्थ नाही आहे. शोध लावा मग बोला. आता काही गोष्टी अशा मेन्शन करतो ज्या रियालिटीमध्ये फेक आहेत पण लोकांना खऱ्या वाटतात. तर त्या गोष्टी काय काय आहेत ते मी लिहून घेतलेल्या आहेत, कारण की बऱ्याच गोष्टी आहेत. एक, साप डूक वगैरे धरतो किंवा बदला घेतो हे खोटं आहे. दुसरं, चूर, रुखई, कांडोरा, रक्ती फोडसा, पाचपावली हे साप लोकांना विषारी वाटतात पण ते बिनविषारी साप आहेत. तिसरा, चूर अ, मधल्याच बोटाला चावते, करंगलीलाच चावते, कानाला चावते, हे सगळं खोटं आहे. पाच पावली चाल चावल्यावरती पाच पावलं चालल्यावर माणूस मरतो हे खोटं आहे. रक्ती फोडसा चावल्यावरती रक्ताची उलटी होते हे सुद्धा खोटं आहे. सूर्यकांडोरा चावल्यावरती सूर्य उगवल्यावर माणूस मरतो हे सुद्धा खोटं आहे. दीड लाऱ्या चावल्यावरती दीड तासात मरतो माणूस, अडीच लाऱ्या चावल्यावरती अडीच तासात मरतो हे पण खोटं आहे. त्याच्यानंतर पाच मिनिटामध्ये मरतो, दहा मिनिटामध्ये मरतो हे पण खोटं आहे. गावठी औषधं घेऊन लोक बरं होतात हे सुद्धा खोटं आहे. अजगर माणूस गिळतो हे पण खोटं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सर्पमित्रांना साप चावत नाही हे सुद्धा खोटं आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे पण ऐकलं असेल की आम्ही एका सापावरती अर्धा दिवस चाललो होतो, एक दिवस ऐकलं होतो, हे पण खोटं आहे. सापांना केस येतात हे सुद्धा खोटं आहे. साप दूध पितात हे सुद्धा खोटं आहे. सापांना नागमणी असते हे सुद्धा खोटं आहे. त्याच्यानंतर उलटा झाला तरच विष चढतो हे पण खोटं आहे. त्याच्यानंतर सापांना ऐकायला येतं, साप बिनवरती नसतात, अ, एखाद्या प्रेग्नंट लेडीला पाहिल्यानंतर साप आंधळे होतात. दीडशे वर्ष जुना साप आहे, दोनशे वर्ष जुना साप आहे, हे सगळं खोटं आहे. सर्पमित्रांना पगार मिळतो हे तर सगळ्यात खोटं आहे. त्याच्यानंतर अ, दोन तोंडी साप असतात, पैशाचा पाऊस पडतो, दोडक्यासारखा वास येतो, अजगराला हुक असतो, फॉरेट टाकल्यावरती साप येत नाही. त्याच्यानंतर आमच्याकडे काहीतरी मंत्र आहेत, जादू आहेत, तंत्र आहेत. त्याच्यानंतर अ, बऱ्याच गोष्टी आहेत, पण अ, एवढं लक्षात घ्या की आपल्याला माहीत असलेल्या नव्याण्णव टक्के गोष्टी या चुकीच्या आहेत. म्हणून आम्ही प्रयत्न करतो की तुमच्यापर्यंत काहीतरी खरी माहिती पोहोचवायला पाहिजे. जर का तुम्हाला हवा असेल तर मेसेज करा, काय काय तुम्हाला हवं आहे ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. पण एवढं लक्षात घ्या की खोटं माहिती आम्ही देत नाही आहेत. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट, मी देते नाही, देतो आहे.